श्री स्वामी समर्थ या क्षणाला ही कथा फक्त ऐकल्याने कितीही भयंकर चिंता जळून जाते ही कथा शांतपणे श्रवण केल्याने मनुष्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात आणि सर्व भयानक दुःखातून त्याची सुटका होते भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होऊन मनुष्याला सुखसमृद्धी प्राप्त होते ही पौराणिक कथा ऐकल्याने तुझी कितीही भयंकर आणि मोठ्यातील मोठ्या, मोठ्या संकटातून सुटका झाल्याशिवाय राहणार नाही या कथेला सुरुवात करण्यापूर्वी देवाचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील भक्तांनो जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तरच तुम्हाला तुमच्या जीवनात या कथेचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल हा माझा विश्वास आहे त्यामुळे शेवटपर्यंत ही कथा ऐकत राहा यातच तुमचं चांगलं आहे चला तर मग या चिंता नष्ट करणाऱ्या कथेला सुरुवात करूया एक व्यक्ती अनेक वर्षे आपल्या गुरूंच्या दर्शनाला जात असे प्रवचन ऐकत असे सेवा करत असे ध्यानधारणा करत असे पण इतकं सर्व करूनही आपल्या सुधारणा होत नाही अशी उणीव त्याच्या मनात कायम राहिली गुरूंना शरण जाऊन मला कित्येक वर्ष झाले कित्येक वर्ष मी गुरूंचे प्रवचन ऐकण्यात घालवले आहेत पण माझ्या मते तेवढा बदल झाला नाही जेवढा बदल होण्याची गुरूंची अपेक्षा होती त्याने विचार केला की आता कदाचित माझे गुरुस या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात आणि मग काही क्षणात तो आपल्या गुरूंना भेटायला निघून गेला गुरूंनी त्याला जवळ बसवले आणि त्याची अडचण विचारली तो माणूस म्हणाला आयुष्य खूप वेगाने चालले आहे मला दीक्षा घेऊन वीस वर्षाहून अधिक वर्षे झाली आहेत आणि या वीस वर्षात मी माझ्या बाजूने अथक परिश्रम केले आहेत गेल्या वीस वर्षात मी अथक प्रयत्न केले पण इतकं सगळं करूनही मी समाधानी नाही असा झालो आहे माझ्या जीवनाचा एक भाग निघून गेला आहे आणि पुढचा भाग निघून जात आहे आता माझी केसही पांढरी पडू लागली आहेत मी प्रयत्न करून थकलो आहे गुरु माझे आयुष्य रिकामेच राहील का तेव्हा त्याचे गुरु त्याला म्हणाले की तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून दोन वर्ष लागतील मग गुरूंनी त्याला दाण्यांनी भरलेली एक मोठी टोपली दिली आणि त्याला सांगितले हे दाणे तू तेव्हाच मातीमध्ये टाक जेव्हा तीन दिवस लगातार पाऊस पडेल तो व्यक्ती गुरुंनी दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला दिवस आठवडे आनी आठवडे आणि बदलले पण पाऊस पडला नाही मग कधी एक दिवस पाऊस पडला कधी दीड दिवस कधी दोन दिवस पण सलग तीन दिवस पाऊस पडला नाही पाऊस सुरू होताच तो खुश व्हायचा पण नंतर काही वेळाने पाऊस थांबायचा आणि मग तो पुन्हा निराश होऊन बसायचा मग असेच बरेच महिने निघून जायचे आता तो उदास राहू लागला त्याला वाटले की आता काही दिवस पाऊस पडणार नाही तो तो असाच विचार करत राहिला मग अचानक एक दिवस भयंकर काळे ढग आले आणि सतत दिवस रात्र तीन दिवस पाऊस पडत राहिला आणि त्या व्यक्तीच्या मनात प्रसन्नतेची भावना जागली त्या व्यक्तीच्या आत कमालीचा आनंद निर्माण झाला मग त्याने गुरुंनी दिलेल्या बिया टोपलीमधून बाहेर काढल्या आणि शेतात पेरल्या पुढच्या दोन महिन्यात त्यांची झाडे झाली पण ती कोणाची झाडे आहेत याची त्याला कल्पना नव्हती कारण त्याने गुरूंना त्या बियांबद्दल काहीच विचारले नव्हते तिसऱ्या महिन्यापासून त्या झाडांवर फुले दिसू लागली आणि बघता बघता काही वेळातच सगळीकडे फुलपाखरे मधमाशा बुंगे आणि कोटूनही लोक त्या फुलांना बघायला आणि त्यांच्या सुगंधांचा आनंद लुटू लागले इतक्या लोकांना तो त्याच्या संपूर्ण आयुष्यात कधीच भेटला नव्हता किंवा त्याने कधीच इतक्या लोकांना एकत्र पाहिलंही नव्हतं मला ओळखत नसताना इतकी लोकं लांबून येत आहेत आपण ज्यांना आयुष्यात कधी पाहिलंही नाही ती लोक येऊन भेटून जात आहेत याचे त्याला खूप आश्चर्य वाटू लागले अनेक लोकांनी त्याची खूप स्तुती केली त्याच्या फुलांची स्तुती केली काहींनी त्याला बक्षीसही दिले आणि सर्वांनी त्याची फुले विकत घेतली त्याच्या फुलांचा सुगंध दूरवर पसरू लागला सर्व शहरे खेडे राज्ये आणि देशात पसरू लागली एवढ्या सुवासाने फुलांची एवढ्या मोठ्या परिसरात फुलांची कोणी कल्पनाही केली नसेल अशी सुवासाची फुलेही असतील तिथं त्यांचा सुगंध काही किलोमीटर अंतरावर पसरला जात होता म्हणूनच एखादा प्रवासी दुरून गेला तरी तो सुगंध कुठून येतोय हे पाहण्यासाठी तो त्या व्यक्तीच्या बागेत येत होता हे सर्व पाहून तो व्यक्ती खूप आनंदी होत होता त्याला वाटले की मी जाऊन हे सर्व गुरुंना सांगावे पण नंतर त्याला आठवले की गुरुंनी सांगितले होते की तू आजच्या दिवसानंतर पूर्ण वर्षभराने दिवशी इकडे येशील त्याच्या आधी तू इकडे येऊ शकत नाहीस म्हणून त्याने पुन्हा आपल्या उत्साहाला आवर घातला आणि स्वतःला सांगत राहिला की ती वेळ आली नाही वेळ आल्यावर आपण आपल्या गुरूंना जाऊन सर्व काही सांगू असा विचार करून तो शांत राहत होता पण तो खूप आनंदी होता त्याने ती फुले विकून खूप पैसे कमावले एक अलिशान घर बांधले आणि तिथे त्याच्या मित्रांसोबत तो आनंदाने राहू लागला तो खूप आनंदी होता लोकांना भेटत होता आणि आता त्यांच्यासोबत तो आनंदाने राहू लागला होता लोकांशी मैत्रीपूर्ण नाते तो निभवत होता तो आपल्या समाजाचा मोठा नेता बनला होता त्याला खूप मान सन्मान मिळू लागला होता पण नंतर हळूहळू उष्णता वाढू लागली कळकून पडू लागले फुले सुकली आणि काही काळाने संपूर्ण शेत उद्ध्वस्त झाले आणि हळूहळू लोक त्याच्याकडे येणे बंद झाले आता कधीकधीच काही लोक त्याला भेटायला यायचे नंतर नंतर काही काळाने गुरूंना भेटण्याची वेळ आली तो गुरूंकडे गेला आणि त्यांना नमस्कार केला तेव्हा गुरु म्हणाले मला काही सांगण्याची गरज नाही मला सर्व काही माहीत आहे गुरूंनी पुन्हा बियांनी भरलेली टोपली त्याच्या हातात दिली आणि म्हणाले जा आणि पुन्हा जोपर्यंत तीन दिवस लगातार पाऊस पडत नाही तोपर्यंत या बिया शेतात पेरू नकोस तो व्यक्ती या बियांना घेऊन पुन्हा आपल्या घरी आला तो मनात विचार करू लागला की मला गुरूंना इतकं सर्व सांगायचं होतं पण गुरूंनी आधीच सर्व सांगितलं होतं की त्यांना सर्व काही माहीत आहे काही सांगण्याची गरज नाही तो त्याच्या भावना व्यक्त करू शकत नाही या वस्तुस्थितीमुळे तो खूप निराश झाला होता पण त्याला हे माहीत होते की गुरु दूरदृष्टी ठेवतात गुरूंचा शब्द खरा आहे ते सर्व काही बघतात तो घरी आला आणि पुन्हा पावसाची वाट बघू लागला आणि तो आनंदी देखील होता तो आता विचार करू लागला होता की गुरूंनी सांगितल्याप्रमाणे तसेच केल्यावर पुन्हा नव्याने फुले येतील फुलांचा सुगंध दूर दूरपर्यंत पसरत जाईल पुन्हा नव्याने पाखरे मधमाशा फुलपाखरे माझ्या बागेत बागडू लागतील माझी कीर्ती सर्व दूर पसरेल लोक मला बक्षिसं देतील आणि माझी स्तुती करतील माझ्या फुलांची विक्री होईल मला पुन्हा मान सन्मान भेटेल या सर्व गोष्टींचा विचार करून त्याचा आनंद गगनात मावत नव्हता या गोष्टींचा विचार करून तो बियांचा गठ्ठा बघायचा आणि आनंदी व्हायचा असे बरेच दिवस निघून चालले होते आणि तो पावसाची वाट पाहत राहिला पण पाऊस काही पडला नाही आणि सुकून पाऊस पडला तरी एक दिवस दोन दिवस असा पाऊस पडत राहिला पण तीन दिवस सतत पाऊस पडला नाही बरेच महिने उलटून गेले आता त्याला थोडं वाईट वाटू लागलं की आत्ता यावेळी तीन दिवस सतत पाऊस पडणार नाही काय गुरु मला अशा प्रकारे काही समजावण्याचा प्रयत्न करत आहेत का जे मला समजू शकत नाही कारण आता पाऊस अजिबातच पडत नाही आणि आता त्याने गेल्या वेळेशी त्याच्या मनात तुलना केली की मागच्या वेळी या काळात पाऊस पडला होता पण यावेळी अर्धा काळ उलटून गेला होता आणि पाऊस पडला नव्हता मग एके दिवशी काळे ढग आले आणि तीन दिवस मुसळधार पाऊस पडला यावेळी पाऊस इतका पडला की त्याच्या शेतातील मातीचा वरसा भागच वाहून गेला मातीचा थर वाहून गेल्याने यावेळी ही शेती तयार करायला अजून खूप वेळ लागेल या विचाराने तो अस्वस्थ झाला मग कसा तरी पाऊस थांबला आणि त्यांनी मोठ्या मेहनतीने त्या शेतीची तयारी केली आणि शेतामध्ये बी पेरले पण यावेळीही त्यांनी गुरूंना विचारले नव्हते की हे बियाणे कोणते आहे या लोकरीच्या फुलांच्याच बिया असतील याची त्यांनी स्वतः कल्पना केली होती हळूहळू त्या बिया उगवल्या त्या वाढल्या आणि फुले दिसू लागली यावेळी फुलं लहान आकारात आलेली होती त्यामुळे तो आश्चर्यचकित झाला होता यावेळी फुलांचे इतके नुकसान का झाले हे पाहून त्याला आश्चर्य वाटले पण तरीही तो थांबला आणि त्याला वाटले की कदाचित यावेळी या झाडांना या फळे येणार आहेत पण काही दिवसांनी त्याच्या लक्षात आले की सर्व झाडांमध्ये हिरवी मिरची हळूहळू वाढू लागली आहे आणि कालांतराने त्या मिरचीची झाडे वेगाने वाढू लागली हळूहळू त्या मिरच्या लाल होऊ लागल्या हळूहळू शेतात मिरच्यांना पाहून पोपट येऊ लागले पोपटांनी काही मिरच्या खाल्ल्या मात्र यावेळी एकही एक फुलपाखरू आले नाही एकही एक भोंदू आला नाही मधमाशी आली नाही आणि यावेळी आजूबाजूचे लोकही आले नाहीत ना कुठला सुवास निघाला ना दुरून कोणी त्याची शेत बघायला आले यावेळी असे काहीही घडले नाही यामागचे रहस्य काय या विचाराने तो चांगलाच गोंधळला त्याला थोडी काळजी वाटू लागली पण पुढे काय होणार याची उत्सुकताही होती नंतर जसजशी उष्णता वाढली तस तशी मिरची लाल होऊ लागली आणि हळूहळू ती पिकून शेतात पडून सुकून जाऊ लागली संपूर्ण शेत सुकले होते आणि हळूहळू मिरच्या फुटू लागल्या आणि सर्व शेतात पसरू लागल्या आणि जसजशी उष्णता वाढू लागली तसतसे गरम वाऱ्याबरोबर मिरचीही उडू लागली आणि मिरच्यांनी लोकांचे डोळे आणि घसा जळायला सुरुवात केली या सर्वांचा लोकांना खूप त्रास व्हायला लागला आणि लोकांनी या रस्त्यावरच यायचे सोडून दिले त्यांनी त्यांची वाटच बदलली होती जशी जशी हवा पसरत होती तसं तसं लोकांना त्रास होत होता आणि त्यामुळे खूप लोक या व्यक्तीचा तिरस्कार करू लागले त्याला हवं नको ते बोलू लागले या मूर्खाने हे काय केले आहे असे लोक बोलू लागले त्याने या मिरच्या शेतात लावल्याच होत्या तर त्या बाजारात विकल्या असत्या किंवा काहीतरी त्या मिरच्यांचे व्यवस्थापन तरी नक्कीच केले असते पण त्याने या मिरच्या शेतात पडू दिल्या आणि आता या मिरच्या लोकांच्या डोळ्यात आणि घशात जात आहेत लोक त्याच्यावर नाराज झाले त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व पशुपक्षी रागाने निघून गेले कारण याने त्यांना भयंकर त्रास होऊ लागला होता तो व्यक्ती आता पूर्णपणे घाबरला होता आणि आता तो एकटा देखील पडला होता तो स्वतःचे रक्षणही खूप काळजीने करत होता कारण त्याला स्वतःच्या डोळ्यांना आणि घशाला त्या मिरच्यांचा त्रास होत होता रात्रंदिवस त्याच्या डोळ्यात आणि घशात गरमाच आणवत होता तो स्वतःला कपड्याने झाकून वाऱ्याच्या विरुद्ध दिशाने बसून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता हे असे खूप महिन्यांपर्यंत चालू राहिले त्याच्या गुरूंना भेटण्याची त्या व्यक्तीची प्रचंड इच्छा होती पण गुरूंनी सांगितले होते की आजच्या दिवसानंतर बरोबर एक वर्षांनी तू मला इथे भेटायला यायचे त्यामुळे तो शांत राहत होता तो खूप काळजीत होता प्रत्येक दिवस काढणे त्याच्यासाठी खूप कठीण होते पण कसा तरी तो दिवस आला ज्या दिवशी तो त्याच्या गुरूंना भेटायला जाऊ शकत होता तो गुरूंजवळ गेला आणि गुरूंना नमस्कार करून त्यांच्याजवळ बसला त्या व्यक्तीला त्याची संपूर्ण परिस्थिती गुरूंना सांगायची होती पण गुरूंना आधी सर्व काही माहीत होते गुरु म्हणाले तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते मला माहीत आहे पण तू समजू शकलास तर ना गुरुंनी त्याला विचारले तुला या दोन वर्षात काही गोष्टी समजल्या का काही गोष्टी माहीत पडल्या का की मी तुला सांगितले होते की तुला या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी बरोबर दोन वर्ष जातील या दोन वर्षात तू काय समजून घेतलेस सर्वप्रथम तू कोण आहेस हे समजून घेणे आवश्यक आहे तू कुठून आला आहेस हे तुला माहीत आहे का तुझा जन्म कसा झाला हे तुला माहीत आहे का तो म्हणाला नाही माझा जन्म कसा झाला ते मला माहीत नाही जेव्हा मी थोडाफार समजूतदार झालो तेव्हा लोक म्हणाले की ही तुझी आई आहे तिने तुला जन्म दिला आहे तेव्हा मला कळले की ही माझी आई आहे तेव्हा मला समजले की या आईपासून माझा जन्म झाला पण मला माझ्या जन्माविषयी काहीच माहीत नाही गुरु म्हणाले की तू कसा जन्मलास हे तुला आठवत नाही तुझे आई वडील कोण आहेत हे तुला सांगितले तेव्हा लक्षात आले की हे तुझे आई वडील आहेत तुझा जन्म त्यांच्यापासूनच झाला आहे मग तुझा परिवार पूर्णपणे बनला गेला गुरु म्हणाले तुला आठवतं का की तू तु तुझ्या परिवाराला सोबत घेऊन आला होतास तुला आहे का की तु तु तुझा जन्म झाला तेव्हा तू तुझ्याबरोबर काही आणले होतेस तेव्हा तो व्यक्ती बोलू लागला की मला काहीही आठवत नाही की माझ्याबरोबर मी काही आणले होते तेव्हा गुरु म्हणाले तुला आठवते का की तू आज इथे आहेस तू इतकी प्रवचनं ऐकलीस तुला खूप ज्ञान प्राप्त झाले आहे तुझ्याकडे खूप बुद्धी आहे तू इतका अभ्यास केला आहेस तू शाळेत गेला आहेस तुला खूप मित्र आहेत तुला मुलं आहेत तुला बायको आहे काय तुला आठवतं का की तू जन्माला आलास तेव्हा तुझ्यासोबत यांच्यापैकी एक तरी व्यक्ती तुझ्याबरोबर आली होती हे जेव्हा तुझ्या आईवडिलांनी तुला सांगितले की तू आमचे मूल आहेस तेव्हा तुम्ही यांच्यापैकी कुणासोबत होतात तेव्हा त्या व्यक्तीने उत्तर दिले की नाही गुरु तेव्हा मी एकटा होतो मग पुन्हा गुरूंनी विचारले की तेव्हा तुझ्याकडे पैसे होते कोणत्याही प्रकारची धन दौलत तेव्हा तुझ्याकडे होती का अशी कोणती सोय तुझ्याकडे होती का की जेणेकरून तू तुझा उदरनिर्वाह त्यामार्फत करू शकत होतास तो म्हणाला नाही मी फक्त माझ्या आईने जे दिलेले असायचे तेच खायचो गुरु म्हणाले आणि तुला उद्या दूध मिळेल की नाही किंवा तुला पोळी मिळेल की नाही याची काळजी तुला होती का आणि जर ही काळजी होती तर तू काय करायचास याची चिंता तुला होती का तेव्हा तो व्यक्ती म्हणाला नाही मला तेव्हा कोणत्याही प्रकारची चिंता नव्हती कारण मी जे काही मागायचो ते सर्व काही माझी आई मला द्यायची आणि जर या गोष्टी जेव्हा जेव्हा घरी नसायच्या तेव्हा तेव्हा त्या गोष्टी लगेचच उपलब्ध करून आई देत होती किंवा मग ती वडिलांना सांगायची की आपला मुलगा अशी अशी गोष्ट मागत आहे आणि ती तुम्ही आणा पण मी माझ्या बाजूने काहीही केले नाही मला हेही आठवत नाही की मला दूध कुठून मिळणार होते तेव्हा गुरु म्हणाले की तुला हे देखील माहीत नव्हते की उद्या तुला या गोष्टी मिळणार आहेत की नाही तरीही या सर्व गोष्टी तुला कायम मिळत राहिल्या होत्या तुला हे देखील माहीत नव्हते की तू आहेस कोण तू कुठून आला आहेस आणि तरीही तुझं सर्व पालन पोषण चालू राहिलं मग तू असा विचार करतोस का की ते सर्व आता तू करत आहेस तुला असं वाटतंय का की वीस वर्षे तुला येऊन झाली आणि तुला आत्तापर्यंत काहीही झाले नाही आणि आपण काय करू इच्छिता तुला काय प्राप्त करायचे आहे पण तू आहेसच नाही तू कोण आहेस याबद्दल थोडा विचार कर ज्या नावापासून तुला पुकारलं जात आहे काय तू तोस आहेस हे तुझंच नाव आहे हे तुला माहीत आहे का तेव्हा तो व्यक्ती म्हणाला नाही मला माहीत नाही की हे माझेच नाव आहे पण जेव्हा माझ्या कानात हे नाव ऐकू येऊ लागले तेव्हा मला समजू लागले मग हळूहळू मला कळले की माझी आई मला या नावाने हाक मारायची मग मला कळले की हे नाव माझे आहे तेव्हा गुरु म्हणाले की तू आहेसच नाहीस तुझ्याकडून तू तु आला नाही आहेस तू तु तुझ्याकडून तु आला आहेस असं तुला वाटतय का तुला असं वाटतं का की तू तु तुझ्या तु आई वडील निवडले आहेस हेच माझे घर असेल काही तुझा जन्म होण्यापूर्वी तू हा विचार केला होतास तेव्हा काही निर्णय झाले होते का तेव्हा तो म्हणाला नाही मला आठवत नाही की मी कोणती निवड केली होती मला आठवत नाही की मी जन्मल्लो आहे मला हे देखील आठवत नाही की ही माझी आई आहे हे माझे वडील आहेत मला काहीच आठवत नाही माझा कोणताही पर्याय किंवा निर्णय नाही तेव्हा गुरु म्हणाले तुझे अस्तित्वच नाही आता तुम्ही जे काही बोलत आहात तो मी आहे तुम्ही म्हणताय की मी इतकी फुले मी उगवली हे सर्व काही मी केलं आहे पण मला सांगा या तुमच्या बिया होत्या का ही तुझी फुले होती का ही फुलं उगवण्यासाठी तू काय केले आहेस हे मला सांगशील हे सर्व ऐकून तो गप्प बसला त्याच्याकडे उत्तर नव्हते त्याने गुरूंच्या चरणांवर डोकं टेकवले आणि गुरूंसमोर उभा राहिला गुरु म्हणाले मी तुला या बिया दिल्या आणि तीन दिवस पाऊस पडल्यानंतर तुम्ही या बिया जमिनीत पेरल्या तू पाऊस पडलास का ज्या मातीत बिया अंकुरतात ती माती तुम्ही बनवली का यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले आहेत कोरड्या डोळ्यांनी तो शांतपणे उभा होता त्याच्याकडे आता शब्दच नव्हते गुरु पुढे म्हणाले तुम्ही या बिया जमिनीच्या आत फुटताना पाहिल्या आहेत का मातीतून रोप कसे तयार झाले हे तुम्ही पाहिले आहे का जमिनीच्या आतमध्ये जो खेळ झाला त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले होते तू त्या बियांच्या आत जीवन टाकले होतेस आता त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे उत्तर नव्हते तो मौन झाला होता तेव्हा गुरु म्हणाले अरे तुझं अस्तित्वच नाही तू आहेसच नाहीस फक्त तू हे मानले आहेस की मी आहे जेव्हापासून तू मानलं आहेस की मी हे सर्व करत आहे जेव्हापासून तू मानलंस की हे सर्व माझे आहे ही माझी आई आहे हे माझे वडील आहेत मी ते बनवले आहे मी ते साध्य केले मी अभ्यास केला माझे लग्न झाले मी व्यवसाय सुरू केला मी मुलांना जन्म दिला ही माझी फुलं आहेत पण प्रत्यक्षात तुम्ही इथे काहीही केले नाही तू फक्त मीला जन्म दिला आहेस आणि या मीपणामुळे तुला कळू शकले नाही की तुझे अस्तित्वही नाही तू अस्तित्वात आहेस का तुला माहीत आहे का तू कोण आहेस तो म्हणाला मला माहीत नाही की मी कोण आहे पण मला नक्कीच समजले आहे की या मीला मीच निर्माण केले आहे हे गुरुदेव तुम्ही जे सांगत आहात त्यावरून मी समजू शकतो की या मीला मीस निर्माण केले आहे मीच म्हटले आहे की हे माझे शरीर आहे ही माझी आई आहे हे माझे खेद आहे हे माझे फूल आहे मी माझं आहे फक्त मीच या मीपणाला निर्माण केले आहे पण हे सर्व मी आणले नाही कारण मी कोण आहे हे मला देखील माहीत नव्हते मला तर लोकांनी सांगितले की मी कोण आहे मला एक नाव देण्यात आले आणि जेव्हा मला त्या नावाने हाक मारली गेली तेव्हा मला समजले की हे माझ्या शरीराचे नाव आहे परंतु मला अद्याप माहीत नाही की या शरीरात कोण आहे जो सर्व काही पाहतो बोलतो आणि सर्व काही समजतो आहे तेव्हा गुरु म्हणाले जर तुला तू कोण आहेस हेच माहीत नाही तर तू हा विचार करत आहेस की हे सर्व मी वीस वर्षापासून करत आहे मग हे सर्व कोण करत आहे तर हे सर्व तुझ्यातील मी करत आहे मी कुठेही जाणार नाही पन्नास वर्षे उलटून गेली आणि पुढची पन्नास वर्ष ही उलटून जातील पण हा मी कुठेही जाणार नाही जो हे बोलत आहे की ही फुलं माझे आहेत पण खरं सांग ही फुलं तुझी होती जो बोलत आहे की या बिया लावल्या मी आहे पण या बिया खरंच तुझ्या होत्या तुझं इथे काहीही नाही तू आहेसच नाही तू फक्त हे मानलं आहेस की तू आहेस आणि हेच मानल्यामुळे तुझ्यातील या मीपणाने पूर्ण संसार घडविला आहे तुझ्यातील मीच तुला सांगत आहे की ही फुलं मी लावली आहेत मी फुलांची शेती केली आहे माझे कौतुक होत आहे माझी प्रतिष्ठा वाढत आहे मी अशा समाजाचा प्रमुख झालो आहे मी खूप मेहनत केली आहे पण मला सांग तू काय केलंस काय त्या बियांना तू बनवलं होतंस काय त्या बियांना धूप म्हणजे ऊन तू दिले होतेस तो मनुष्य निशब्द उभा राहिला होता त्याच्या मुखामध्ये कोणत्याही प्रकारचे शब्द नव्हते आता त्याच्याकडे हे बोलण्यासाठी देखील शब्द उरले नव्हते की गेले वीस वर्षापासून मी हे सर्व करत आहे तो ध्यान करू लागला तेव्हा गुरु त्याला म्हणू लागले तू मुक्त आहेस तू पहिल्या दिवसापासूनच मुक्त होतास या सर्व बेड्या तू स्वतःला लावून घेतल्या आहेस या बेड्या तुम्ही स्वतः लादल्या आहेत आणि या साखड्या माझ्या साखळ्या आहेत मी, मी वीस वर्षापासून करत असलेली ही बेडी तुम्ही स्वतः स्वतःला लावली आहे हा मीच तुम्हाला मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे मीच तुम्हाला खोल ध्यानात जाऊ देत नाही मीच तुम्हाला इथून मुक्त होऊ देणार नाही तुमचा विश्वास आहे की तुम्ही अस्तित्वात नाही पण तुम्ही आहात असे तुम्हाला वाटते का तू हे समज की मी आहेस नाही विचार कर तुला असं वाटतं का की तू आहेस मी पुन्हा विचारतोय खरंच तू आहेस का काय तुला माहीत आहे की तू आला आहेस काय तुला माहीत आहे की तू जन्म घेतला आहेस नाही मला काही आठवत नाही तो व्यक्ती म्हणाला बाळा तू आहेसच नाहीस फक्त तू हे मानले आहेस की आजूबाजूला हे सर्व काही दिसत आहे ते मी आहे या मी पासूनच तू संसार बनवला आहेस आणि आत्ताही तू बोलत आहेस की गेल्या वीस वर्षापासून मी करत आहे हे तुमच्यातील मीच बोलत आहे हा मी जाणार तरी कुठे हा इथेच थांबणार आहे तुझ्या कोणत्याही बिया नाहीत तुझी कोणतीही फुलं नाहीत ना तुझा कोणताही प्रयत्न आहे ना तू त्या रोपांना हवा दिलीस ना, ना तू आकाशातून पाऊस पाडलास सांग तुझा कोणता प्रयत्न आहे त्या फुलांमधून सुगंध आणण्यासाठी तू त्या भोंग्यांना पाखरांना मधमाशांना कोणता संदेश पाठवला होतास फुलातील आतमधल्या त्या रसाला तू निर्माण केले होतेस तू आहेसच नाही आणि तू मानला आहेस की तू आहेस तू तुझ्यासोबत काहीही घेऊन आला नाहीस तुला आठवत आहे का की तुझ्यासोबत येताना तू काहीतरी घेऊन आला होतास तुला तर काहीही माहीत नव्हतं तुला कपडे घातले गेले तुझी साफसफाई केली गेली तुला हे देखील माहीत नव्हतं की जेवण कसं जेवायचं असतं कसं खायचं असतं पाणी कसं प्यायचं असतं तुझ्या मुखाला ग्लास लावला गेला तेव्हा तू दूध प्यायला शिकलास त्यावेळी तू पोळीसाठी किंवा दुधासाठी कोणते प्रयत्न केले होतेस ते तुला मिळतच राहिले आणि आज तू हा विचार करतोस की हे सर्व मी करत आहे हे सर्व मी कमवत आहे आज तू हा विचार करतोस की ही माझी मुलं आहेत यांना मी जेव्हा भरभीन तेव्हा ते खातील तू आहेसच नाही आणि तू हा विचार करतोस की मी आहे ही माझी मुलं आहेत हे सर्व मी केले आहे हे सर्व मी केल्यामुळे झाले आहे आणि हा तुझ्यातील मीच तुझ्या दुःखांचं कारण आहे हेच तुझे बंधन आहे यास तुझ्या बेड्या आहेत तू मुक्तच आहेस तू शरण गेला आहेस आता तू मुक्त होऊन जा तू मुक्तच आहेस आणि तुला सर्व काही मिळतच राहणार आहे इतकं बोलल्यानंतर गुरु मौन झाले असं बोललं जातं की हे सर्व झाल्यानंतर तो शिष्य त्याच ठिकाणी बसून ध्यानात तल्लीन झाला त्यानंतर तो उठलाच नाही तो मुक्त झाला त्याला परमनिर्माण प्राप्त झाले तर प्रेमळ स्वामी भक्तांनो मी आशा करते की तुम्हाला आजच्या कथेतून काहीतरी शिकायला भेटले असेल तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा